या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सोलापूर मध्येचे उच्चशिक्षित अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप आडके यांना संभाजी ब्रिगेड यांचा जाहीर पाठिंबा. सोलापूर शहर मध्येचे महाराष्ट्रातील सर्वात उच्चशिक्षित उमेदवार अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांना संभाजी ब्रिगेड पार्टी यांचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी जाहीर पाठिंबा दिला. आपण शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा समाजामध्ये रुजवण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा विचार झालेला अभिप्रेत असलेले पुरोगामित्वाचा व विकासाच्या समविचारी विचारधारेसाठी कार्यरत आहात. ही विचारधारा कार्य सातत्यपूर्णरित्या समाजाला न्याय देण्यासाठी समाजातील विषमता दूर करून मराठ्यांच्या ओबीसीमध्ये समावेश, ओबीसीचं आरक्षणाचं संरक्षण, जातनिहाय जनगणना, बेरोजगारी, महिला सक्षमीकरण, शैक्षणिक धोरण, जुनी पेन्शन, आरोग्य धोरण, शेतकरी, कष्टकरी, शिक्षक, विद्यार्थी यांच्या अडचणी दूर करण्यासाठी भविष्यात प्रामाणिक प्रयत्न करून विधानभवनात वेळोवेळी यासाठी आवाज उठवला. या विश्वासासह संभाजी ब्रिगेडतर्फे आपणा जाहीर पाठिंबा देण्यात येतोय, अशा आशयाचं पत्र त्यांना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत व शहराध्यक्ष प्रकाश ननवरे यांनी दिलं. सोबत इंद्रजित मोरे, पदाधिकारी व भगवा शेला ग्रुप बाळे यांचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब सावंत उपस्थित होते. डॉक्टर संदीप आडके यांच्या जाहीरनाम्याप्रमाणे त्यांनी सोलापुरातून विमानसेवा सुरू केले. तसेच त्यांच्या जाहीरनाम्यातील इतर बाबींमध्ये संविधानानुसार सोयी, योजना व आरक्षण देऊन प्रत्येक जाती धर्माच्या सोलापूरकरांस अस्मितेनं जगण्याचं सुराज्य देण्यास प्राधान्य देणार असल्याचं नमूद केल्यामुळं, तसेच त्यांनी आपल्या वैद्यकीय व सामाजिक कार्यातून हे सर्व जाती धर्माच्या समस्या आग्रहाने मांडल्यात. सोलापूरचा सर्वांगीण विकास साधण्याचं त्यांचं उद्दिष्ट असल्यामुळं या पाठिंब्यामुळं सोलापूर मध्यमधील त्यांना सर्व धर्मियांची भरघोस मतं पडतील. संभाजी ब्रिगेड पक्षात जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केलाय. Doctor Eldi Dental Clinic and Implant Centre, दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार. Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम, पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत. नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर टूथ व्हाईटिंग आणि cosmetic dental treatment, teeth jewellery बसवण्याची सोय. याशिवाय झिर्कोनिक, सिरॅमिक, इमॅक्स, डिजिटल एक्सरेची सोय. शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं, वेडेवाकडे दात, हिरड्या आजारांवर उपचार, तसेच बालदंत रोगावर उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी, डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये. पत्ता: शाखा नंबर 1, 1292, भद्रावती पेठ, आंध्रा बँके शेजारी, सोलापूर. शाखा नंबर 2, शॉप नंबर 2, प्लॅटिनम अपार्टमेंट, विडी घरकुल, हिरा मोती चौक, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9930620049.